चौदा ऑक्टोबर रोजी युगधर्म पब्लिक स्कूलच्या विद्यार्थीरूपी स्वच्छता मॉनिटर यांनी प्रभात फेरी आयोजित करून जनजागृती केली. सदर प्रभात फेरीची सुरुवात सकाळी साडेनऊला अर्जुन जलमंदिर जवळून करण्यात आली. स्वच्छ भारत मिशनच्या वर्धापन दिनानिमित्त तसेच राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीपासून शालेय शिक्षण विभाग यांच्या वतीने प्रोजेक्ट let's change हा उपक्रम राबविण्यात येत आहे. बुलढाणा जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागामार्फत हा उपक्रम जिल्ह्याभर मोठ्या प्रमाणात इयत्ता पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना स्वच्छता मॉनिटर म्हणून जबाबदारी स्वीकारत सदर उपक्रम राबविण्यात येत आहे. सदर प्रभात फेरीची सुरुवात तहसीलदार अतुल पटोले, नायब तहसीलदार हेमंत पाटील खरात, बोरसे, गोपाल अग्रवाल यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून करण्यात आली. स्वच्छता प्रभात फेरी दरम्यान खामगाव पोलीस प्रशासनाकडून विशेष सहकार्य लाभले. सुरुवातीला सर्व मान्यवरांचे व पोलीस कर्मचाऱ्यांचे तसेच पत्रकारांचे स्वागत करण्यात आले. स्वच्छता मॉनिटर्सला कार्य करण्यासाठी विद्यालयाचे स्वच्छता समन्वय शिवाजी वाघमारे व प्राचार्या भाग्यश्री देशमुख यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.